संध्याकाळचे साडेसात वाजून गेले होते. मालवणमधल्या आनंदवाळ या ठिकाणी एक स्वयंभू मंदिर असा. त्याच मंदिराचे पुजारी आपल्या घराकडे जाऊक निघालेले, पण तेवढ्यात वाटेत त्यांच्यासोबत जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान ते संपूर्ण घामान भिजून गेले. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एका पुजाऱ्यांची अशी काही एक घटना घेऊन इलेलो आसाय, जी गोष्ट ऐकान तुमचे हातपाय थरथर कापल्याशिवाय रावाचे नाय. गोष्ट खूप वर्षांपूर्वीची असा, पण त्यांनी ह्यो सत्य अनुभव त्या दिवशी घेतल्याने होतो. तुमच्याकडे सुद्धा असे काही गोष्टी ऐकलेले असतील तर ते तुम्ही माका व्हॉट्सअप नंबरवर नक्की पाठवा. आणि या चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. चला तर मग वळूया आपल्या आजच्या या भयंकर अनुभवाकडे. नमस्कार, मी सावंत. गोष्ट फार वर्षांपूर्वीची असा, साधारण एकोणीसशेचो तो काळ होतो. मी तेव्हा पुजारी होतोय. सावंत पुजारी असे सगळेजण माका ओळखायचे. मालवणमधल्या आनंदवाळ या ठिकाणी मी एका स्वयंभू मंदिरात पुजारी होतोय. एक दिवशी माका चांगला आठवता, ती रात्र मी कधीच विसराक शकत नाही. तेव्हा आतासारखे लाईटी, रस्ते या सगळा काय नाही होता. सगळी लोकं पायीच प्रवास करायची आणि तो सगळं जंगली भाग होतो. मंदिराच्या अवतीभोवतीसुद्धा जास्त लोकवस्ती नाही होती. डोंगरावर एक वसलेला ता मंदिर होता. गावच्या लोकांची खूप श्रद्धा होती. एखादं सण उत्सव इलो तरी गावची लोकं एकत्र येऊन त्या ठिकाणी कार्यक्रम साजरो करायची. तो काळ आणि आताचो काळ ह्यात जमीन आसमानाचो फरक झालो. पण तेव्हा माका चांगला आठवता, लोकांची देवावर श्रद्धा होती आणि देवसुद्धा लोकांच्या पाठी ठामपणे उभं राहायचो. अर्थात मी सुद्धा माझ्या देवामुळेच वाचलंय. तो जर माझ्या पाठीशी नसतो तर ही गोष्ट कदाचित कोणाक कळालीच नसती. तर झाला असा होता, त्या दिवशी माका जरा मंदिराचे सगळी आवरावर करून घराकडे येवक उशीरच झालो होतो. संध्याकाळची मी संपूर्ण पूजा वगैरे केलंय आणि सगळं आवरावर करून सात सव्वा सातच्या दरम्यान त्या मंदिरासून खाली येऊक लागलंय. शक्यतो संध्याकाळनंतर त्या मंदिराकडे कोण थांबायचं नाही, कारण ते एकदम डोंगरी भागाकडे होता.
जंगली जनावरांची सुद्धा भीती होती. त्यामुळे काळोख पडायच्या आधी मी पूजा वगैरे करून गावात यायचंय. पण त्या दिवशी माका उशीरच झालो. बाहेर काळ्या पडला. मी कशी बशी पूजा आटपलंय, सगळं आवरलंय आणि लगेचच थंयसून खाली उतराक लागलंय. त्या मंदिराकडसून गावाकडे होक बरेचसे वाटा होते आणि त्या वाटांचो वापर गावची लोकां करायची. पण दिवसा ढवळा त्या वाट्यांनी खाली येताना काय वाटायचं नाही. पण जसं बाहेर अंधार पडाक लागलो की ते रस्ते वेगळाच रूप धारण करायचे. म्हणून शक्यतो त्या रस्त्यांनी कोण खाली उतराक बघायचं नाही. एक चांगलं मोठं रस्तो होतो, ज्या रस्त्याचा वापर गावचे शेतकरी बैलगाडी वगैरे नेऊक करायचे. पण त्या रस्त्यान गेला तर मोठं भोवांडो पडायचो आणि त्या दिवशी माका उशीर पण झालो होतो. म्हणून मी तो मुख्य रस्तो न निवडता मी एक आतलो अडचणीचो रस्तो निवडलोय. त्या रस्त्यान बरीचशी लोकां ये जा करायची, पण रात्रीची शक्यतो कोण थंय यायचं नाही. पण त्यावेळी माझो वेळ इलो होतो म्हणून माझ्या डोक्यात ता सगळा इला आणि मी एक पुजारी, माका कसली कशाक भीती वाटता असंच काहीसो विचार माझ्या डोक्यात इलो आणि जास्त काय न विचार करता मी सरळ हातात कंदील घेतलंय आणि त्या रस्त्यान खाली उतराक लागलंय. एक छोटीशी ती पायवाटच होती, पण आजूबाजूक मात्र पूर्ण घनदाट अरण्य वाढला होता. खंयचो एखादो जंगली प्राणी जर समोर इलो तर मग काय करायचं असो प्रश्न डोक्यात होतो. पण तेव्हाच्या काळचे प्राणी हे जास्त धोकादायक नाही होते. माणूस वगैरे दिसलो तर ते आपलो रस्तो बदलून दुसऱ्या ठिकाणी निघान जायचे. आणि तेव्हाच्या काळची लोकं मोठमोठ्यान गाणी वगैरे म्हणत अशा रस्त्यांनी प्रवास करायची, जेणेकरून एखादो प्राणी आपल्या वाटेर असत तर तो सावध होयत आणि लगेच थंयसून निघान जायत. मी माझ्या आजोबांकडसून ऐकलं होतं, अशा जंगली रस्त्यान जायत असताना शांतपणे कधीच जायचं नाही, कारण तुम्ही सरळ एखाद्या जंगली प्राण्याच्या आडवे गेलास तर तो घाबरान आपल्यावर हल्लो करूक शकता. म्हणून आपण मोठमोठ्यान ओरडत जायचं, जेणेकरून तो आधीच सावध होयत आणि आपली वाट सोडीत. त्यामुळे मी आजोबांनी सांगितल्याप्रमाणे मी भक्तिगीता म्हणत म्हणत त्या रस्त्यान खाली उतरत होतोय. साधारण वीस एक मिनिटाचो तो रस्तो होतो. बघता बघता मी ती घाटी उतराक लागलोय. हातात कंदील होतो, पण त्याचो फारसो काय प्रकाश पडानाय. जुन्या काळचे कंदील गॅसवर चालणारे, लांबचा काय जास्त दिसत नाही होता. पण त्या रस्त्यान बऱ्याचदा प्रवास केलेलो असल्यामुळे माका तशी वाट माहिती होती. मी हळूहळू खाली उतराक लागलोय. जंगलात चित्रविचित्र प्राण्यांचे आवाज ऐकाक येत होते.
आणि तेव्हा माका आजसून वाटतच होता की माझ्यासोबत काहीतरी पुढे घडणारा, कारण थंयचं वातावरण, थंयची ती शांतता आणि ते आवाज कसले तरी वेगळेच भीतीदायक संकेत देत होते. पण तरी देखील मी गाणं मनाचा थांबाक नाय. मी गात गातच खाली उतराक लागलय आणि उतारता उतारता अचानक माका एक जुना मोठा झाड दिसला आणि त्या झाडाच्या खाली एक बाई एका लहान बाळाक घेऊन उभी होती. जशी ती माका दिसता तसं मी पटकन थांबलय. तिच्याकडचं बाळ मोठमोठ्यान रडत होता. ती पुढे इली आणि माका म्हणाली, अहो मालक, जरा काहीतरी माझ्या बाळाक खाऊक देवा, तेका खूप भूक लागली हा, उपकार होतील तुमचे. ता ऐकन मी म्हणालय की ही बाई एवढ्या रातची हय करता काया. पण जेव्हा माझं लक्ष त्या बाळाकडे गेलं तर त्या बाळ खूप मोठमोठ्यान रडत होता आणि भुकेन एकदम व्याकुळ झाल्यासारखं वाटत होता. एकंदरीत त्या बाईची अवस्था बघता खंयसून तरी आजूबाजूच्या गावासून फिरत फिरत ही इलेली आसा आणि वाटबीट चुकली हा असं म्हाका वाटाक लागला. त्यावेळी अशी लोकां खाण्यापिण्यासाठी हडेतडे भटकायची आणि अशी कोणच्या दारावर जायची. म्हाका वाटलं की तशीच कोणतरी बाई हा. तेव्हा माझ्याकडे एक झोळी होती आणि त्या झोळीत मंदिरात प्रसादी म्हणून ठेवलेली फळां आणि एका अभिषेकाक वापरलेला दूध असं काहीसा ठेवलेला होता. तेव्हा म्हाका पटकन आठवला आणि मी झोळीत हात टाकलय आणि दुधाची एक बॉटल होती ती मी पटकन बाहेर काढलय. काचेची छोटीशी एक बॉटल. जशी मी झोळीसून बाहेर काढून समोरच्या त्या बाईकडे सरकवतोय तेवढ्यात म्हाका समोर जा काय दृश्य दिसला ता बघून मी हादरलय. कारण ती बाई समोर नाय होती, पण तिने आपल्या हातातला बाळ खालीच ठेवलेल्यान आणि त्या जमिनीवरच पडान मोठमोठ्यान रडा होता. मी पटकन आजूबाजूक बघितलंय, ती बाई काय म्हाका दिसाक नाय. मी म्हणाली, बाई गेली खंय? मी तेंका हाक मारलय, पण तिचो कांयच प्रतिसाद म्हाका आयकाक इलो नाय. ता बाळ फक्त टाळो फोडून रडत होता. तसं मी पटकन तेका उचललंय आणि हातातली जी दुधाची बॉटल होती ती त्याच्या तोंडाक लावलंय, जेणेकरून ता बाळ दूध तरी पीत आणि शांत होयत. आणि जसं मी ता सगळा करतोय तसं ता बाळ गप झाला आणि दूध पिऊक लागला. तसं मी आजूबाजूक त्या बाळाक घेऊन त्या बाईक शोधत होतोय की ती गेली खंय, बाळाक तिने सोडल्यान कशाक. आणि जोपर्यंत मी त्या बाईक शोधतोय तेवढ्यात म्हाका समोर जा काय दिसला ता बघून माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. मी त्या बाळाक दूध भरवत होतय. ती जी दुधाची बॉटल होती ती संपूर्ण काळी कुट्ट पडली, म्हणजे आतला दूध पूर्णपणे फाटला आणि काळा पडला. ता बघून मी घाबरलोय आणि जोपर्यंत माका काय कळता त्याच आधी त्या पोरान ती बाटली हातान उडवल्यान आणि ती खाळकन खाली पडली आणि एखाद्या रक्ताप्रमाणे ता सगळा दूध हडेतडे पसारला. ता बघून माझे हातपाय कापाक लागले. ह्यो काय प्रकार हा? दूध असा काय या नासला आणि असं काळपट कशाक पडला? असा होणार तर शक्यच नाही, ताजा दूध होता. तेव्हाच माका शंका इली की ह्यो काहीतरी भयंकर प्रकार हा. मी कसलोच विचार न करता हातातला बाळ खाली ठेवलंय आणि थंयसून निघाक लागलंय. तसं ता बाळ परत रडाक लागला, पण ह्या वेळेक मी मागे वळान बघूक नाय. मी मनोमन देवाचं नामस्मरण करूक लागलंय आणि मंत्र जप करत थंयसून पुढे निसाटलंय. पण जसं मी थंयसून पुढे जायत होतय तसा तसा ता बाळ माझ्या मागसून रेंगाळत येऊक लागला आणि मोठमोठ्यान रडाक लागला. माका तेव्हा सरसरंग घाम फुटाक लागलो, कारण असं होणार तर शक्यच नाही होता. मी तरीसुद्धा मी आपलो मंत्र पुटपुटत थंयसून चलतच होतय आणि तेवढ्यात माका मागून स्पष्ट त्या लहान बाळान हाक मारल्यान. ता म्हणाला,
माका भूक लागली हा, माका सोडून जाऊ नको.
फार फार तर पाच सहा महिन्यांचा ता बाळ असत, पण ह्या बाळ बोलता कसा? तेव्हा तर मी पूर्ण थरथर कापाकत लागलोय. ती एक भुताटकी होती ह्या माका कळाला, म्हणून मी अजिबात मागे वळान बघूक नाय. मी मंत्र पुटपुटत थंयसून पुढे निघालोय आणि त्यानंतर माका मागसून जे काय आवाज येऊक लागले ते आवाज ऐकान माझी तर पूर्ण दातखिळीच बसली. माका मागसून एका बाईचो आवाज येऊक लागलो. ती म्हणाली,
अहो, माझ्या बाळाक टाकून खंय चल्लास? माझ्या बाळाक घेवन जावा, नायतर तो भुकेन मरतला.
अशी बाई मोठमोठ्यान आरडाक लागली, रडाक लागली. आणि त्यानंतर तर असं मोठमोठ्यान कोणतरी घुरघुरता, माझ्या मागसून धावत येता असे आवाज येऊक लागले. मी म्हणालय की आता आपला काय खरा नाय, ही भुताटकी आपलो पाठलाग काय सोडूची नाय. पण शेवटपर्यंत मी मंत्र जप थांबवूक नाय. मंत्र आपले म्हणत म्हणत मी देवाचं नाव घेत पुढे चलत होतय आणि त्यानंतर अक्षरशः एखादं मोठं बैल वगैरे कसं मागसून धावत येता तसो आवाज येऊक लागलो आणि तो आता खंयच्या क्षणी माका उडवतलो असा वाटाक लागला. तेव्हा तर मी संपूर्ण घामान लथपथ होऊन रस्त्यान तसोच चलत होतोय आणि तेवढ्यात माका एक छोटंसं व्हाळ वाटेक गावलो. जसं आता पाणी माका लागता तसं मी पटकन थंय थांबलय, हातपाय धुतलय, डोक्यावर पाणी शिंपडलंय, चूळ मारलंय आणि थंयच गायत्री मंत्र म्हणाक लागलंय. गायत्री मंत्र म्हणून मी थंयसून अजिबात मागे न वळता तो व्हाळ ओलांडून पुढे चलाक लागलंय. आणि जसं मी तो व्हाळ ओलांडून पुढे जातोय तेव्हा माझ्या कानी एक वाक्य पडला. तो एक स्पष्ट बाईचो आवाज होतो. ती मागसून म्हणाली,
ए, तू पुजारी होतं म्हणून वाचलं, तुझ्या जागी दुसरं कोण असतं तर तेका मी जितो सोडलंय नसतंय.
यो स्पष्ट आवाज माझ्या कानी पडलो आणि तेव्हा अक्षरशः मी जीव घेऊन थंयसून पळान गेलोय. थंय जाकाय होता ता तिथपर्यंतच थांबला, थंयसून फुडें येवंक नाय. पण मी मात्र कसो बसो थंयसून सुटलोय आनी सुखरूप घराकडे येवन पोचलोय. घराकडे इल्यानंतर सगळ्यात आधी मी घराच्या भायर अंघोळ वगैरे केलंय आणि त्यानंतर घरात गेलोय. घराकडे गेल्यानंतर सगळ्यात आधी मी देवघरात गेलोय. थंयचं गंगाजल माझ्या अंगावर शिंपडलंय, पूर्णपणे शुद्धीकरण करून घेतलंय आणि त्यानंतर ह्यो सगळो प्रकार मी घरच्यांका सांगितलंय. घरच्यांनी जेव्हा ह्या सगळं ऐकल्यानी तेव्हा तर ते पूर्णपणे हादरानच गेले. असो प्रकार ह्या आधी कधीच कोणी अनुभवूक नाही होतो. त्या दिवशी मी त्या रस्त्यान उतराचो प्रयत्न केलंय, पण ता सगळा माझ्या जिवार बेतणार होता. पण नशिबान मी थोडक्यात त्यावेळी वाचलंय, नाहीतर ती भुताटकी माका सोडणारच नाही होती. तेव्हापासून मी इतको घाबराक लागलोय की त्या वाटेन कधीच रातचो खाली एकट्यान उतराक नाय. गावकरी सुद्धा थंय ना आता उतराक घाबराक लागले, कारण जेव्हा मी हे सगळो प्रकार सगळ्यांका सांगितलंय तशी ती लोकां घाबरली. पण त्या रस्त्यावर नक्कीच काहीतरी होता ज्याच्या मी फेऱ्याक गावलेलोय. पण नशिबान देव माझ्या साथीक होतो म्हणून मी त्या सगळ्यासून बाहेर पडलोय, नाहीतर माझा काय खरा नाही होता. ती रात्र अजून म्हाका चांगली आठवता. तो रस्तो, त्या बाईचो आवाज अजून माझ्या कानात घुमता. ह्या घटनेक आता खूप वर्ष उलटान गेली. आता माझं वय वर्ष सत्तरच्या आसपास आसा. मी तेव्हा तसं तरुणच होतय आणि त्याच वेळी ह्या सगळं मी अनुभवलेलं आहे, जा मी अजून तागत विसराक शकले नाय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो गावच्या पुजाऱ्यांनी घेतलेलो त्यावेळचो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक नक्की लाईक करा. लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशे गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.